मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये चैतन्य कॉफी पित असतो, तेवढ्यातच तेथे साक्षी येते. चैतन्याला मिठी मारत विचारते, काय रे चैतन्य, ही रिंग कशी आहे? दिसायला कशी डेलिगेट आणि एकदम क्लासी वाटते. जो पाहणारा आहे ना त्याने म्हणायला पाहिजे नक्की यामध्ये काहीतरी स्पेशल आहे. त्यावेळी चैतन्य विचारतो, तू रिंगचं वर्णन करते की स्वतःचं? तेव्हा ती मोबाईलमध्ये असणारे रिंगचे काही फोटोज दाखवते आणि विचारत असते, रिंग मला कशी दिसेल आणि तुला आवडली का? आता तो मोबाईलमध्ये पाहतो तर खूप वेळ झालेला असतो. तो म्हणतो, बापरे, मला अर्जुन सायलीला पिकअप करायला जायचं होतं, माझा मोबाईल कुठे आहे? आता अर्जुन माझ्यावर खूप भडकेल, त्या बिचाऱ्याने खूप कॉल केले असतील, असं म्हणून तो स्वतःवरच वैतागतो. त्यावेळी साक्षी म्हणते, अरे जरा शांत राहा, तुझा मोबाईल ऑलरेडी डिस्चार्ज झाला होता म्हणून मी ऑफ केला आणि तुझ्या बेडरूममध्ये चार्जिंगला लावलाय. त्यावेळी आता तो म्हणतो, का ऑफ केला साक्षी? अगं अर्जुन माझ्यावर किती चिडेल, ते बिचारे वाट पाहत असतील माझी, ऑलरेडी उशीर झालाय, मला जायला हवं तिकडे. त्यावेळी साक्षी म्हणते, अरे चैतन्य जरा शांत हो, मी काय सांगते ते तर ऐक. अरे आता अर्जुन खूप चिडला असेल की नाही? त्यावेळी चैतन्य म्हणतो, हो चिडलाच असेल, मग मला त्याला कॉल करायला नको का? त्यावेळी साक्षी म्हणते, एक सजेशन देऊ का? तेव्हा तो म्हणतो हो. आता ती म्हणते, आता अर्जुन चिडलेला असेल, जरा त्याचा राग निवळू दे आणि मग नंतर तू कॉल कर, म्हणजे त्याचा रागही शांत झालेला असेल. माझं सजेशन घे जरा, त्यावेळी तुझं सजेशन कधीही चुकत नाही असं चैतन्य म्हणतो. त्यावेळी साक्षी म्हणते, मला एक हेल्प करतोस का? रिंग एखादी चॉईस करून दे, असं म्हणून दोघेही रिंग चॉईस करत असतात. त्या दिवशी अर्जुन हा झोपेतच हातवारी करत असतो. सायलीच्या स्वप्नांमध्ये अगदी तो रंगून गेलेला असतो. सायलीबरोबर तो डान्स करतोय की काय असं स्वप्न त्याला पडलेलं असतं. तेवढ्यातच सायली तेथे येते, साठी ती कॉफी घेऊन आलेली असते. आता अर्जुनकडे ती पाहतच राहते, कारण तो हातवारे करत असतो, डान्स केल्याचे ॲक्शन करत असतो. त्यावेळी सायली म्हणते, अहो सर उठा पटकन, तुम्हाला ऑफिसला जाण्यासाठी खूप उशीर होईल. अर्जुन आता उठतो. त्यावेळी सायली विचारते, हे काय करत होतात? तेव्हा अर्जुन म्हणतो, म्हणजे? ती म्हणते, तुम्ही हातवारे करत होतात, वाटत होतं की तुम्ही कोर्टामध्ये एखादी केस लढत आहात. मलाही आता ऑफिसची आठवण येत असेल ना, चार दिवस झाले तुम्ही ऑफिसमध्ये आणि कोर्टामध्ये गेला नाहीत, तुम्हाला असं वाटत असेल कधी एकदाचा मी जातोय. त्यावेळी अर्जुन म्हणतो, नाही मी आज नाही जाणार, कारण आज मी अगदी घरी आराम करणार आहे. घरच्यांनाही समजायला हवं ना की आपण तिकडे खूप मेहनत केली आहे, मग खूप दमलो आहे. तेव्हा सायली आता काहीच बोलत नाही, ती एकदम गप्प होऊन जाते. अर्जुन आता तिच्याकडे पाहतच राहतो. मग सायली म्हणते, तुम्हाला ऑफिसला जायचं नव्हतं, मला अगोदर सांगायचं ना, मी तुमच्या डब्याची तयारी करत होते. अर्जुन म्हणतो, नाही आजच्या दिवस मी आरामच करणार आहे. त्यावेळी सायली ठीक आहे असं म्हणते आणि तेथून जाते. अर्जुन पुन्हा झोपून घेतो आणि म्हणतो, मिसेस सायली, तुमचा सुंदर चेहरा आज उठल्या उठल्या मी पाहिला, मला असंच आयुष्य हवंय. दुसरीकडे रविराज आता बाहेर बसलेला असतो, तेवढ्यातच प्रिया तेथे येते आणि नागराज देखील त्या पाठोपाठ येतात. तेव्हा रविराज म्हणतो, बाळा नीट झोप झाली ना तुझी? रात्री तू झोपली होती ना गाढ, म्हटलं तुला नको डिस्टर्ब करायला म्हणून काही विचारलं नाही. तुझी ट्रिप कशी झाली? तेव्हा ती म्हणते, बाबा खूप छान झाली. त्यावेळी सुमन विचारते, तन्वी तू नव्हती ना घरात, करमतच नव्हतं. अगं पण तुझ्या राजस्थान ट्रिपचे जे फोटोज आहेत ते आम्हाला दाखवशील ना? ती जरा घाबरतेस, तिला काय करावं सुचत नाही. त्यावेळी नागराज लगेच विषय टाळतो. तर सुमन म्हणते, मी तुझ्या आवडीचा स्वयंपाक बनवलाय, अळूवडी, तांदळाची खीर. त्यावेळी नागराज म्हणतो, आता सर्व लिस्ट वाचून दाखवणार आहे का सुमन? का बोर करतेस ग? जेवण करताना पाहणार आहेच ना की तिच्या काकीने स्पेशल तिच्यासाठी काय काय बनवलंय ते. तेव्हा सुमन म्हणते हो. ती पुन्हा त्या फोटोचा विषय काढते. प्रिया जरा घाबरतेच आणि म्हणते की माझा फोन हा रूममध्ये आहे. नंतर सुमन काकी मी तुला राजस्थानचे सर्व फोटोज दाखवते. सुमन म्हणते, हो ना, मला असं झालंय कधी एकदा मी राजस्थान पाहते, कारण तू तिकडे फिरायला गेली होतीस, खूप छान वाटलं असेल ना. प्रिया आपलं हो नाही करते आणि रूममध्ये येते. आता मोबाईल हातात घेत ती विचार करत असते की यांना कोणते फोटोज दाखवावे कळतच नाही, तिला काय करावं हे देखील सुचत नाही. इकडे अर्जुन आता तयार होऊन हॉलमध्ये येतो. समोर पाहतो तर सायली सर्वांना नाश्ता वाढत असते. अर्जुन आता तिच्याकडे पाहतच राहतो. त्याला आता भास होतो की सायली मला इशारा करून डोळा मारून जवळ बोलवतीये. की अर्जुनला विश्वासच बसत नाही की सायली मला बोलवतीये. तो आता तेथे उभा राहून तिच्याकडे पाहत असतो. तर सायली रशी खेचल्यासारखं करत असते. अर्जुन तिच्याकडे पुढे पुढे जात असतो. पण हा सर्व काही अर्जुनचा भास असतो. तो सायलीच्या प्रेमामध्ये पूर्णपणे वेडा झालेला असतो. सायली आता त्याला पुन्हा जवळ बोलवते. अर्जुन तेथे जातो आणि नाश्ता करायला बसतो. त्यावेळी सायली त्याला वाढते, पण अर्जुनचं लक्ष सारखं सारखं तिच्याकडेच असतं. मग आता ती त्याला घास भरवते. ते पाहून तर अर्जुनला खूपच छान वाटतं. त्यानंतर सायली किचनमध्ये जाते तर अर्जुन देखील तिच्या पाठोपाठ जातो आणि तिला कॉफी बनवण्यासाठी मदत करतो. तिच्या चेहऱ्यावर आलेली ती केसांची वट हळूच मागे करतो आणि पुन्हा तिच्या जवळ जातो. हा सर्व काही अर्जुनचा भास असतो. कल्पना म्हणते, अरे अर्जुन तू खाऊन तरी घे. आता अर्जुनच्या हातात अजूनही तो घास असतो, त्याने ते खाल्लेलं सुद्धा नसतं. अर्जुन इकडे तिकडे पाहतो तर सायली त्याच्या शेजारी बसून भाजी निवडत असते. त्यानंतर ती उठते आणि किचनमध्ये जाते. अर्जुन तिचा पदर पकडून तिच्या पाठोपाठ जातो. सायली आता प्रतापचा डबा घेऊन त्याच्याजवळ येते तर सर्वजण आता अर्जुनकडे पाहतच राहतात, कारण तो तिचा पदर पकडून तिच्या पाठीपाठीमागे फिरत असतो. घरातील सर्वजण आता त्याच्याकडे पाहत असतात.
कल्पना विचारते, अर्जुन अरे हे काय आहे? वेळी अर्जुनच्या हातातून सायली पटकन तो पदर खेचते, तर अर्जुन इकडे तिकडे आता पाहतच राहतो. त्यानंतर सायली आता किचनमध्ये कणिक मळत असते, तेवढ्यातच अर्जुन तेथे जातो. मागून येऊन मिठी मारत तो तिच्या स्वप्नामध्ये रंगून जातो. तर अर्जुन आणि सायली दोघेही एकत्र खूप रोमॅन्टिक क्षण घालवतात. तर सायली त्याच्यानंतर अंगावर पाणी उडवते, अर्जुन तेथून पळ काढतो. ती आता त्याला समोर दाखवते तर तेथे त्याला सगळीकडेच सायली दिसत असते. आता त्याला काय करावं हे कळत नाही, कारण जिथे पाहावं तिथे त्याला सायली दिसते. अर्जुन सायलीच्या प्रेमामध्ये पूर्णपणे आता वेडा झालेला असतो. सायलीने जी भाजी निवडलेली असते त्या भाजीचे देठ घेऊन अर्जुन पाकळ्या उधळल्यासारखा अशा हवेत भिरकावून देतो, परंतु ती भाजी असते. त्यावेळी कल्पना विचारते, अरे अर्जुन तुझं चाललंय काय? आता अर्जुन त्या स्वप्नातून बाहेर येतो आणि तेथे गुपचूप बसतो. मनातल्या मनात विचार करतो की मला ही न्यूज आता चैतन्याला सांगायला हवी. मला म्हणेल की तू वहिनीच्या प्रेमात होता, मी तुला अगोदरपासून सांगत होतो, आता ही पहिली न्यूज मी तुलाच सांगणार. तर तो विचार करतो चैतन्य आता घरीच असेल, कारण सर्व मीटिंग्स वगैरे मी कॅन्सल केल्यात आणि आज ऑफिससुद्धा बंद आहे. दुसरीकडे प्रिया विचार करत असते, ह्या सुमन काकीला आता फोटो कुठून दाखवायचे. तेथे पाण्याचा जार भरलेला असतो, त्या जारमध्ये आता ती फोन टाकते आणि धावतच बाहेर येत रविराजला म्हणते, बाबा बाबा मी फ्रेश होण्यासाठी जेव्हा आतमध्ये गेले ना तेव्हा माझा फोन पाण्याच्या बादलीमध्ये पडला. पहा ना बाबा आता चालतच नाही, काय करू, मला सुमन काकाला फोटोज दाखवायचे होते, पहा ना. रविराज आता फोन घेणारच असतो तेव्हा प्रिया म्हणते, अहो काका तुम्ही पहा ना. नागराज लगेच तिच्याकडून तो फोन घेतो. रडण्याचं नाटक करत प्रिया म्हणते, बाबा आता काय करू? रविराज म्हणतो, एवढंही काही झालेलं नाही आहे बाळा, माझ्याकडे जुना हँडसेट आहे, तो तू वापर आजच्या दिवस, मग उद्या आपण नवीन घ्यायला जाऊ. तेव्हा ती ठीक आहे असं म्हणते, पण नागराजला आता प्रियाचा हा प्लॅन समजलेला असतो. इकडे चैतन्य हा ऑफिसमध्ये निघालेला असतो. त्यावेळी साक्षी त्याला डबा देते आणि खूप इन्स्ट्रक्शन देत असते. त्यावेळी चैतन्य म्हणतो की अगं मला तर असं वाटतंय तू खरोखर माझी बायको आहे आणि तू मला अशी बायकोसारख्या इन्स्ट्रक्शन देतीये. साक्षी म्हणते, ते सोड रे, तू आता पटकन निघ आणि वेळोवेळी मला कळवत जा. तेव्हा चैतन्य ठीक आहे असं म्हणतो आणि मग तेथून जातो. तर आता साक्षी मनातल्या मनात विचार करू लागते, काहीही झालं तरी आज त्या आश्रमाच्या फाईल शोधायला हवा आणि यांना अजून कोणते नवीन पुरावे सापडले आहेत ही गोष्ट मला शोधायलाच हवी असं म्हणून चैतन्य गेल्यानंतर ती त्या आश्रमाची फाईल शोधू लागते. आता ती आश्रमाची फाईल इकडे तिकडे खूप वेळ शोधू लागते. इकडे अर्जुन आता चैतन्याच्या घराकडे निघालेला असतो. तेव्हा त्याला सारखी सायली आठवत असते. तिच्या आठवणीमध्ये अगदी तो रमून गेलेला असतो, दंगून गेलेला असतो.
त्याला आता खूपच आनंद झालेला असतो की मी मिसेस सायलींच्या प्रेमात पडलो आहे, I am in love. मला ही गोष्ट मला सर्वात अगोदर चैतन्याला सांगायची आहे, माझ्या बेस्ट फ्रेंडला. कधी एकदा चैतन्याला भेटतोय असं झाले असं म्हणून तो आता भरधाव वेगाने निघालेला असतो. आता सायलीचे विचार त्याच्या डोक्यातून जातच नसतात. त्याला सायलीने आणि त्याने घालवलेले सर्व क्षण आता आठवत असतात आणि त्या स्वप्नांमध्येच तो रंगून जातो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये चैतन्याचं साक्षीबरोबर अफेअर आहे, ते दोघे लग्न करणार आहे हे जेव्हा अर्जुनला समजतं तेव्हा त्याच्या पायाखालची जमीनच सरकते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.